पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, RK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद पंचायत समिती रणधुमाळी सुरू सुरू आहे. आता अवघे काही दोनच दिवस राहिलेले आहेत मतदानासाठी आणि या ठिकाणी राशिवडे जिल्हा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार अशोक आबा पाटील, त्याचबरोबर राशिवडे पंचायत समितीच्या उमेदवार सारिका सुभाष पाटील आणि धामोड पंचायत समितीचे उमेदवार किरवा पाटील यांच्या प्रचारार्थ राशिवडे व राशिवडे परिसरातील मतदारसंघातील या शिवसेनेचे जे उमेदवारांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत काय, त्यांनी आपले रण रण म्हणजे प्रत्येक गाव गाव पिंजून काढलेलं आहे आणि मतदारांना आव्हान केलेलं आहे आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया या मतदारसंघात कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय.
बुद्रुक जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी आमची सभा आहे. आंबेडकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचा प्रचार या ठिकाणी सुरू आहे. या मतदारसंघातून जिल्हा परिषदेसाठी अशोक बापूसो पाटील यांची आम्ही प्रतिनिधी म्हणून निवड केलेली आहे. या गावामध्ये कैलासवासी स्वर्गीय बापूसो सावळा पाटील यांचा कामाचा प्रदीर्घ अनुभव, 16 वर्षे त्यांनी भूषवलेले सरपंचपद आणि या गावात आपल्या कारकिर्दीमध्ये त्यांनी ग्रामपंचायतची एक भव्य अशी इमारत जी उभा केलेली आहे. त्याशिवाय प्रथमच या तालुक्यामध्ये लोकवर्गणीतून या गावासाठी पाणी देण्यासाठी या गावाला त्यांनी नळ पाणी पुरवठा योजना त्या काळामध्ये अण्णांनी सक्रिय केली आणि या गावाला पाणी द्यायचं काम त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. एक निस्पृह आणि एक चारित्र्यसंपन्न सरपंच म्हणून या पंचक्रोशीमध्ये अण्णांच्या नावाचा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा एक दरारा आणि दबाव असा होता आणि तोच कर्तृत्वाचा वारसा घेऊन अशोक पाटील आज या ग्रामपंचायतीमध्ये त्यांच्या सौभाग्यवतीच्या सोबत या गावाची सेवा करण्याचं काम करतायत. या गावामध्ये जवळजवळ 20-22 कोटीची विकास कामं त्यांनी आणलेली आहेत. ती सर्वच कामं त्यांनी आंबेडकर साहेबांच्या सहकार्यातून या ठिकाणी आणलेली आहेत. या गावातील कुठलाही गल्ली बोळ किंवा गटर या ठिकाणी त्यांनी म्हणजे काम करण्याचं थांबवलेलं नाही. त्याशिवाय या गावामध्ये एक 12 बलुतेदारांचे हे गाव आहे, त्यामुळे 10-12 वेगवेगळ्या धर्माचे लोक या गावामध्ये राहतात. ह्या सगळ्यांची समाज मंदिरं उभा करण्याचं काम लोक अण्णा या अशोक बापू अशोक आबानी या ठिकाणी आंबेडकर साहेबांच्या सहकार्यातून त्यांनी या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. नामानंद चौकामध्ये सुशोभित असं त्यांनी एक सिमेंट कॉन्क्रीटचा चौक या ठिकाणी सुशोभित केलेला आहे. त्या ठिकाणीसुद्धा यात्रेनिमित्त प्रचंड असा बाजार भरतो आणि त्या ठिकाणी लोकांची बसण्याची किंवा त्या ठिकाणी त्यांना दुकानं वगैरे काढणे थाटण्याची सुद्धा सोय त्यांनी त्या चांगल्या पद्धतीने केलेली आहे. या गावाला वेगवेगळ्या माध्यमातून या गावाचा विकास करण्याचं त्यांचं स्वप्न आहे आणि तो सातत्यानं ध्यास घेऊन ते काम करतायत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांचं काम आहे. त्यामुळं जशी आबिटकर साहेबांना आमदारकीच्या काळामध्ये लोकांनी त्यांच्या कार्याचा, कर्तृत्वाचा गौरव म्हणून मत दिलं, तशाच पद्धतीनं या ठिकाणी अशोक आबा गेले 2.5 वर्षे काम करतायत. जवळजवळ 100-500च्या पुढं त्यांनी या ठिकाणी घरकुलांची कामं लोकांना, गोरगरिबांना दिलेली आहेत. त्याशिवाय माता भगिनींच्यासाठी जे गोठ्याची प्रकरणं आहेत तीसुद्धा जवळजवळ 300-400 या ठिकाणी केलेली आहेत. आणि हे करताना त्यांनी कुणाच्याही गटाताटाचा विचार न करता, तो कोणत्या गटाचा आहे, कोणत्या ताटाचा आहे हे न विचारता ह्या गावातल्या सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम अशोक आबांनी आपल्या कर्तृत्वातून आणि कामातून या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं अनेकांचे संसार या ठिकाणी फुललेले आहेत, अनेकांची घरं या ठिकाणी उभा केलेली आहेत आणि याचं सगळं श्रेय अशोक आबांना या निमित्तानं द्यायला काय हरकत नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी अशोक आबा हे लोकांच्या सद्भावनेतून, लोकांच्या प्रेमातून या ठिकाणी प्रचंड मतानं विजयी होतील असा आशावाद या ठिकाणी मला वाटतो.
धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.